श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय 92. सद्गुरू नामात अडका. आत्मा म्हणजे चैतन्य, जे की शरीरात सर्वत्र संचारित आहे. बोटाच्या नखापासून तर केसापर्यंत ज्याने शरीराला व्यापले आहे, जे चैतन्य सर्व प्राणी मात्रात आहे व शरीराला संचारित करीत आहे, जे कधीही नष्ट होत नाही, ज्याला मीपणाचा अभिमान कधीही झाला नाही व पुढे होणार नाही, जो फक्त साक्षी असतो, परमेश्वराचे रूप असते, जे प्रत्येकात आहे, पण त्याचा विसर आपल्याला पडला आहे. त्याची जाणीव होणे म्हणजे स्वस्वरूपाची ओळख होणे होय. आपणच आपल्याला ओळखणे, आपणच आपल्याला समजणे, आपणच आपल्याला जाणून घेणे, आपणच आपल्याला पाहणे, आपल्यातील चैतन्याची जाणीव होणे म्हणजे परमेश्वराची जाणीव होणे होय. या ठिकाणी मी नको असतो, कारण मी कुठेच नसतो, तर फक्त चैतन्य असते. ते सर्वांमध्ये असते, सर्व घटी असते, सर्वांना व्यापून उरले असते, कणाकणात समाविष्ट असते, जे नामरूपात असते, रामकृष्ण हरी जपत असते, निर्गुण निराकार परमेश्वरात असते, सगुण रूपात तुम्हाला दिसते, परंतु ते चैतन्यमय असते, ते श्रीमय झाले असते. श्रींचे कार्य विविध पातळीवर भिन्न भिन्न स्वरूपात चालले असते. ते भक्ती वृंदगीत करण्यासाठी, मुक्तीचा आनंद देण्यासाठी. तुम्ही मुक्त व्हा. तुम्ही कुठल्याच बंधनात अडकू नका. बंधन म्हटले की कुठेतरी अटकावा आला. जिथे अटकावा आला तिथे प्रगती थांबलीच समजा. कितीही सुंदर देखावा निर्माण केला तरी तो विशिष्ट जागेपुरता, विशिष्ट देशापुरता, विशिष्ट जागापुरता, परंतु तुम्हाला तर अनेक ब्रह्मांड बघायचे आहे. तुम्ही विशिष्ट बंधनात अडकताच कशाला? तुम्हाला अडकायचे आहे तर विशिष्ट सद्गुरू नामात अडका. नामाद्वारे ब्रह्मांडाची भ्रमंती करा. चैतन्यमय प्रकाश बना, जे सर्वत्र चैतन्य ओतून स्वतः वेगळे राहते. बोला श्री गजानन महाराज की जय.